नमस्कार सर्वांना. आज बुधवार, आषाढी एकादशी, मोठी एकादशी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज दिवसभराचा उपवास आणि उद्या आहे या उपवासाचं पारणं. ते कशा पद्धतीने करायचं, प्रोसिजर कशा पद्धतीने करायची, पदार्थ काय खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे, अगदी संपूर्ण माहिती साध्या सोप्या भाषेत जे म्हणजे आमच्याकडे केलं जातं, अगदी म्हणजे पूर्वीपासून लहानपणापासून जे बघत आलेलो आहोत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याच जणांना उद्या गुरुवारचा सुद्धा उपवास असेल तर त्याबद्दलची सुद्धा माहिती सांगणार आहे. आणि त्याही अगोदर की तुम्हाला जर तुमचं स्वतःचं घर हवं आहे, स्वतःचं घर घेण्याच्या तुम्ही तयारीत असाल आणि काहीतरी अडचणी येत आहेत आणि स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होत नाहीये, तर दुपारी दोन वाजता स्वतःचं घर होण्यासाठीचा मी एक व्हिडिओ टाकणार आहे. आणि एवढा प्रभावशाली मी तुम्हाला सांगते की पुढच्या सहा महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरात असाल. श्रद्धेने विश्वासाने जर तुम्ही तो उपाय केला तर तुमचं स्वतःचं घर होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. एवढा प्रभावशाली तो उपाय आहे, एवढं प्रभावी ते व्रत आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही ते करा. आजपर्यंत तुम्ही खूप काही उपाय केले, काही झालं, तुमचं स्वतःचं घर झालं नाही, तुम्ही निराश झाले आहात, तुम्हाला वाटतं की नाही आता माझं स्वतःचं घर होणारच नाही, परत एका उत्साहाने हा जो उपाय आहे ना तो करा आणि मग बघा तुमच्या स्वतःचं स्वप्न जे आहे ते शंभर टक्के काय अगदी एक हजार एक टक्का पूर्ण होईल. एवढा प्रभावशाली तो उपाय आहे. त्यामुळे तो नक्की बघा आणि त्यातील उपाय तुम्हाला जर करायचा असेल तर आवर्जून करा. आता बघूया आपण उद्याच्या उपवास सोडण्याच्या पद्धतीकडे. तर सर्वात अगोदर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि स्नान झाल्यानंतरच आपल्याला किचनमध्ये जायचं आहे. पारशाने गॅसला स्पर्श करायचा नाही, पारशाने चहा वगैरे प्यायचा नाही. उद्या घरातील सर्वांनीच स्नान झाल्यानंतरच चहा प्यायचा. अगदी लहानपणापासून आमच्याकडे सुद्धा हेच केलं जातं की आज एकादशी आहे मग उद्या चला भूक लागली, पोटामध्ये हे झालं, लहान मुलं नाही, सगळ्यांनी आंघोळ करायची, स्नान करायची आणि त्यानंतर चहा जो आहे तो प्यायचा आहे. सर्वात अगोदर किचनमध्ये गेल्यानंतर गॅसला थोडंसं हळद कुंकू अर्पण करायचं. त्या गॅसवर अगदी चिमूटभर दोन बोटात येईल इतकी साखर ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर चहा बनवायला ठेवायचा आहे. हे पिढ्यान पिढ्या आजी पणजी माझ्या सासूबाई माझ्या आई अगदी सगळ्यांना करत असताना लहानपणापासून मी बघितलेलं आहे आणि तुमच्याही घरी या पद्धतीने केलं जात असेल, पण तुम्ही काही कारणाने ही विसरला आहात तर या पद्धतीने सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपली देवपूजा वगैरे करायची आणि देवपूजा झाल्यानंतर दररोज आपण जो साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवतो तर तो दाखवायचा नाही. या दिवशी आवर्जून आपल्याला काय करायचं आहे, सकाळी शिरा बनवायचा आहे. स्पेशल नैवेद्यासाठी शिरा बनवा, शिरा बनवायचा आहे आणि शिऱ्याचा नैवेद्य देवांना दाखवायचा आहे. त्यावर तुळशीपत्र, तुळशीचं पान हे आवर्जून ठेवा, कारण कालचा त्यांना पण उपवास, त्यामुळे सकाळी शिरा बनवायचा आणि शिऱ्याचा नैवेद्य जो आहे तो देवांना दाखवायचा आहे. आणि या दिवशीचा उपवास जो आहे तो जनरली बाराच्या अगोदर सोडला जातो. म्हणजे बारापेक्षा जास्त टाइम, तसं असं काही टायमिंग वगैरे नाहीये की बाबा बाराच्या अगोदरच सोडायचा किंवा बाराच्या नंतर नाही सोडायचा, पण जनरली ना आमच्याकडे म्हणजे साडे दहा ते बाराच्या मध्ये या दिवशी लवकर स्वयंपाक केलो जात केला जातो आणि उपवास जो आहे तो सोडला जातो. तर तुम्हाला हवा असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा बाराच्या नंतर तुमचा जो जेवणाचा टायमिंग आहे एक दोन दीड त्यावेळेला तुम्ही सोडला तरीही चालेल. या दिवशी वरण भात भाजी पोळी कांदा लसूण न टाकता सात्विक स्वयंपाक जो आहे, सात्विक जेवण जे आहे ते बनवायचं आहे. आणि सकाळी शिऱ्याचा नैवेद्य तर आपण दाखवलाच आहे, त्याबरोबर जो काही तुम्ही वरण भात भाजी पोळी बनवाल, तुम्हाला हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो, काहीही हरकत नाही. आणि त्यानंतर तो जो शिरा आपण नैवेद्यासाठी दाखवलेला आहे तो शिरा जेवण करताना आपण सर्वांनी प्रसाद म्हणून घास घास सगळ्यांनी जेवताना तो घ्यायचा आहे आणि उपवास सोडायचा आहे. जेवण करताना सुद्धा कांदा वगैरे काही तोंडी लावायचं नाहीये, त्याला तामसिक पदार्थ म्हणलं जातं, ते तामसिक पदार्थ खायचे नाहीयेत. या दिवशी भाज्या ज्या आहेत साधं जिरे मोहरी फोडणी टाकून आपल्याला उद्याच्या करायच्या आहेत. आणि त्याही पेक्षा महत्वाचं, प्रत्येकाच्या घराण्याची कुटुंबाची एक पद्धत असते बघा. तुमच्या घराण्याची काय पद्धत आहे, तुमच्या कुटुंबामध्ये काय पद्धती फॉलो केल्या जातात, अगदी म्हणजे तुम्ही लहानपणापासून बघत आलेला आहात त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी तुम्हाला माझ्या पद्धतीने सांगितलेलं आहे बघा, पण आपल्या प्रत्येकाची लग्न झाल्यानंतर एक जबाबदारी असते की आपल्या सासरच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या आपण फॉलो करायच्या असतात, त्या आपण पुढे चालू ठेवायच्या असतात आणि हे आपलं कर्तव्य आहे. भले तुम्हाला माझ्या एखाद्या गोष्टी पटल्या असतील किंवा अजून कोणाच्या, पण त्याही अगोदर आपल्या कुटुंबातल्या ज्या रूढी परंपरा आहेत, ज्या पद्धती आहेत त्या तुम्हाला पाळायच्या आणि त्याच्यानंतर जर कोणाची एखादी गोष्ट आवडली तर ती त्याच्यामध्ये ऍड करायची, पण आपल्या रूढी परंपरा सोडायच्या आणि दुसऱ्यांच्या गोष्टी पाळायच्या हे अजिबात करायचं नाही. याचा त्रास पुढे तुम्हालाच आणि तुमच्या मुलाबाळांनाच होणार आहे. या पद्धतीने उपवास सोडायचा. आणि जर तुम्हाला उद्या गुरुवारचं व्रत असेल, गुरुवार असेल तर दुपारी म्हणजे तुम्ही बाराच्या नंतर जेव्हा आपण उपवास सोडतो, तुम्ही गुरुवारचा उपवास जर दुपारी सोडणार असाल तर सकाळी आपण चहा वगैरे दूध कॉफी जे आहे तुमचं ते घेऊ शकता आणि दुपारी तुम्ही गुरुवारच्या उपवासासोबतच तुमचं एकादशीचं सुद्धा व्रत सुटेल आणि गुरुवारचा सुद्धा तुमचा उपवास सुटेल. गुरुवारचा उपवास तुम्ही रात्री सोडत असाल तर दिवसभर तुम्ही फराळाचे पदार्थ खा, जे काही आपण फराळाचं काल एकादशीला वगैरे खाल्लं त्याच पद्धतीने तुम्ही फराळाचं खाऊ शकता आणि संध्याकाळी तुम्ही जेवण करू शकता. गुरुवारचा उपवास तुम्ही सोडला त्यावेळेला जेवण केलं की तुमची एकादशी सुद्धा सुटेल आणि तुमचा गुरुवार सुद्धा सुटेल. माझ्या घरामध्ये असंच केलं जातं जे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तामझाम न करता तुमच्या गुरुवारचं सुद्धा व्रत तुमचं पूर्ण होईल आणि एकादशीचा उपवास सुद्धा सुटेल. आणि उद्याचा एकादशीचा सॉरी उद्याचा गुरुवार जो आहे तुमचा अकरा गुरुवार नऊ गुरुवार जे व्रत चालू असेल त्यामध्ये तो तुम्हाला काउंट सुद्धा करायचा आहे. shreeswamisamarth.